हरे कृष्ण. तर आपण आलो आहोत एका शांतपूर्ण जागी. आपण म्हणू शकतो कुरवंडे हद्दीच्या बॅक साईडला जे खंडाळा साईडला जे जंगल आहे त्या जंगलामध्ये आपण आलेलो आहोत आणि हे जंगल खूप शांततापूर्ण आहे. तर आपण जपा करण्यासाठी आलेलो आहोत, एकांतवासामध्ये आलेलो आहोत. आपण बघू शकता खूप घनदाट जंगल आहे, कोणी येऊ नये पण प्रत्येकाने आपापल्या एकांतवासामध्ये जप केला पाहिजे. कारण कलयुगाची महिमाच ही आहे की हरेर्नाम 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 नैव केवलम कलो नास्तेव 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 अन्य गतिरन्यथा. तर हरिनामाशिवाय या भौतिक जगात या या मटेरियलिस्टिक युगामध्ये कोणताही मार्ग नाही आहे, कोणताही मार्ग नाही आहे आणि कोणताही मार्ग नाही आहे. तर आपण एकांतपूर्ण जप केला पाहिजे, भक्तांच्या संघामध्ये जप केला पाहिजे, एकांतपूर्ण जप केला पाहिजे आणि हरिनामावर पूर्ण पूर्ण लक्ष केंद्रित केलं पाहिजे. तर हा जो एकांतवास आहे हा आपल्याला खूप खूप आल्हाददायक मदत करतो, खूप आपल्याला मदत करतो की आपण हरिनामावर पूर्ण पूर्ण आणि शांत चित्ताने फोकस करू शकतो. आपण बघू शकता पक्ष्यांचा चिवचिवाट आहे, सकाळचे सात वाजलेले आहेत. तर एकंदरीत आपण ही हरिनामाची जे गोडवा आहे, हरिनामामध्ये जी रुची आहे, हरिनामामध्ये जो आनंद आहे, तर आपण एकतर भक्तांच्या संघामध्ये आपण हा प्राप्त करू शकतो किंवा एकांतवासामध्ये आपण हा प्राप्त करू शकतो. तर आपण भगवंतांचे अंश आहोत आणि हरिनामाच्या प्रती आपल्याला रुची आहेत. आपण भगवंतांचे नाव घेतो, भगवंतांचे नामच हे भगवंत नामी आणि नामामध्ये कशाही प्रकारचा भेद नाही आहे. तर आपण बघू शकतो हे जे जंगल आहे या जंगलामध्ये आपण एकंदरीत शांततापूर्ण जप करू शकतो. पक्षांचा चिवचिवाट आहे. येथे माझ्या व्यतिरिक्त आत्ता तरी अन्य कोणीही नाही आणि खूप सुंदर जंगल आहे. खंडाळ्याची बॅक साईड आपण म्हणू शकतो याला. ठीक आहे. हरे कृष्णा. जगद्गुरु श्रील प्रभुपाद की जय. अनंत कोटी वैष्णव वृंद की जय. नामाचार्य श्रील हरिदास ठाकूर की जय. हरिनाम प्रभू की जय. हरे कृष्णा.